तर आज आपण बघणार आहे नैसर्गिक संख्याची बेरीज. जर आपल्याला विचारलं क्वेश्चनमध्ये एक ते दहा नैसर्गिक संख्याची बेरीज किती, एक ते शंभर नैसर्गिक संख्याची बेरीज किती, एक ते हजार नैसर्गिक संख्याची बेरीज कशी, तर असं उत्तर आपण कसं सेकंदामध्ये काढू आपण आता बघू. तर काय असं आता दहा दिले राहील, दहाचे काय करायचे, अर्धे करायचे. दहाचे अर्धे केले तर किती उरते, पाच उरते. किती उरते, पाच उरते. पाच हे याच्यासमोर लिहून घ्यायचे जसच्या तसे. उत्तर काय आलं आपलं, पंचावन्न आलं. याच्यातही तसंच एक ते हजारपर्यंत नैसर्गिक संख्याची बेरीज विचारली, काय करायचं, हजारचे काय करायचे, अर्धे करायचे. अर्धे केल्यावर किती उरते, पाचशे उरते. पाचशे समोर पाचशे लिहून घ्यायचे. काय आलं आपलं हे ॲन्सर आला. आता हे एक ते दहा हजार संख्यांची नैसर्गिक संख्याची बेरीज विचारली तर काय करायचं, दहा हजारचं काय करायचं, अर्ध करायचं. अर्धे केल्यावर किती येते, पाच हजार येते. पाच हजार समोर काय लिहायचे, पाच हजार लिहून घ्यायचे. हे काय आलं आपलं ॲन्सर आलं. तर याचे ॲन्सर तुम्ही एक ते शंभरपर्यंत नैसर्गिक संख्येचं याचे ॲन्सर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगून द्या.